हरियाणा येथे दोन ते सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या इंडिया कप पॉवरलिफ्टिंग स्पर्धेकरिता उंडाळे, तालुका कराड येथील रयत जिमखान्याच्या सात खेळाडूंची निवड झाली. साहिल थोरात, प्रथमेश साने व अभिराज काळे यांची ज्युनियर पॉवरलिफ्टिंग स्पर्धेकरिता, तर प्रमोद पाटील व स्मिता पाटील या दाम्पत्याची सिनियर पॉवरलिफ्टिंग स्पर्धेकरिता निवड झाली आहे. तसेच शर्वरी पाटील व साईराज पाटील यांची लहान गटात निवड करण्यात आली आहे. प्रमोद पाटील व स्मिता पाटील या दाम्पत्याची सलग चौथ्या वेळी राष्ट्रीय पॉवरलिफ्टिंग स्पर्धेकरिता निवड झाली आहे. त्यांनी सलग तीन वर्षीय राष्ट्रीय स्तरावरती सुवर्णपदक पटकावलेले आहेत. यावेळी देखील सदर स्पर्धेमध्ये सुवर्णपदक पटकवण्याचा त्यांचा प्रयत्न राहील. सदर स्पर्धेकरिता भारतातून फक्त दीडशे खेळाडूंची निवड करण्यात आली आहे. सदर स्पर्धेकरता भारतातून फक्त दीडशे खेळाडूंची निवड करण्यात आली आहे. त्यात सातारा जिल्ह्यातून उंडाळेसारख्या छोट्या गावातील सात खेळाडूंची निवड झाली आहे. ही अभिमानाची बाब आहे. साहिल थोरात व अभिराज काळे हे संत कृपा महाविद्यालय घोगावचे विद्यार्थी आहेत, तर स्मिता पाटील या उंडाळे येथील कला व वाणिज्य महाविद्यालय येथे सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. साईराज पाटील व शर्वरी पाटील हे न्यू इंग्लिश स्कूल मीडियम उंडाळेचे विद्यार्थी आहेत. साईराज व शर्वरी हे भारतातून निवडले झालेले सगळ्यात छोटे पॉवरलिफ्टिंग खेळाडू आहेत. सदर निवड ही महाराष्ट्र पॉवरलिफ्टिंग असोसिएशनचे अध्यक्ष विलास दाभोळकर, समीर जोगळेकर यांनी केले आहेत. सदर निवड झाल्याबद्दल माजी खासदार श्रीनिवास पाटील, खासदार उदयनराजे भोसले, माजी खासदार मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, छत्रपती शिवेंद्र महाराज भोसले, आमदार मकरंद पाटील, आमदार महेश शिंदे, ज्येष्ठ नेते जयसिंगराव पाटील, विजयसिंह पाटील, ग्रामीण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आनंदराव पाटील तसेच रयत साखरेचे चेअरमन उदयसिंह पाटील यांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.